जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे भव्य दिव्य कटफळ केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कटफळ केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर व मथुर आज आपल्याला कटफळ केसरी मैदानामध्ये नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहेत याचीच अपडेट आपण घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा बकासूर तसेच राहुलदादा पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या या मोजे कटफळ मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशमिंद केसरी बकासूर गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2मध्ये किंवा गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.